नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता इकडे पण दिवाळीची तयारी खूप अशी जोराशोरात चालू आहे. इकडे ह्या लोकांचा म्हणजे ब्रिटिश लोकांचा जे सण साजरा करतात तो आहे हॅलोविन, आणि तो आणि दिवाळी सोबत आलेली आहे, त्यामुळे थोडंसं तरी फील येतं आहे आम्हाला दिवाळीचा. इकडे दुकान असे एकदम गच्च भरलेले आहेत गोष्टींनी. मीरा हाय बोल. मग मी आणि मीरा आज शॉपिंगला चाललेलो आहोत. बघूया तिकडे आपल्याला दिवाळीनिमित्त काय काय भेटतंय. मला घरासाठी थोडीशी सजावटीचं सामान घ्यायचं होतं, होपफुली तिकडे काहीतरी भेटेल. मीरू सगळ्यांना हाय बोल.
हाय.
हां, तिकडे आता चांगली दुपार झालेली आहे, पण हिवाळा चालूच झाला आहे आता, त्यामुळे वातावरण असं एकदम ढगाळ आहे कंटिन्यू. पण नशीब आज पाऊस नाही आहे. आणि आज माझा आवाज एकदम असा क्लिअर येतोय, एकदम असा खणकतोय, कारण व्हिडिओमध्ये बरं का, कारण मला हे मिळालेलं आहे माईक माझ्या नवऱ्याकडून. कारण आता दसरा गेला ना, दसऱ्याचं गिफ्ट, दिवाळी येते त्याचं गिफ्ट, दिवाळी पाडव्याचं, हे सगळ्यांचं गिफ्ट, पुढचे पाच सहा महिन्यांचे जे काही गिफ्ट असतात ते हेच आहे माझ्यासाठी. त्यांनी मला हे दसऱ्याला दिलं होतं. आणि पण त्या दिवशी ज्या दिवशी दसऱ्याला ओपन केलं नाही त्या दिवशी चाललंच नाही, मग आज त्याचा फर्स्ट डे चालवायचा. हा एकदम इथला मोठा चौक आहे, आम्ही जिथे राहतो ना तिथल्या एरियातला मोठा चौक आहे. प्रॅम घेऊन मीरासोबत हा चौक क्रॉस करणं थोडंसं मुश्किल आहे, पण ह्या सिग्नलमुळे एकदम इझी होऊन जाते. आता इथे ग्रीन झालंय आणि आपण क्रॉस करतोय परत एकदा. इथे ना सध्या ओटन ऋतू चालू झालेला आहे, म्हणजे शरद ऋतू चालू झालेला आहे, आणि सगळ्या झाडांची खूप अशी पानं गळती होते सगळीकडे. लिव्हरपूलमध्ये असे काही ठिकाणं आहेत तिथे खूप जास्त झाडं आहेत, तिकडे हे बघायला खूप छान वाटतं. म्हणजे सगळे जमिनीवरती रस्त्यावर सगळे पानच पानं झालेले असतात, तेव्हा खूप छान दिसतं ते. आम्ही आता इथे आलो होतो ना, हे खूप मोठं शॉपिंग पार्क आहे. म्हणजे माझ्या सगळे सभोवताली जे दिसतात ना ते शॉप्सच आहे तिकडे. इकडून आम्ही त्या शॉपिंग पार्कपासून इकडून अडचणीच्या रस्त्याने आलोय, आणि इथून आता थोडंसं लेफ्ट घ्यायचं आपल्याला, आणि तिकडे त्या शॉपमध्ये चाललंय. तिथे थोडेसे खूप काय भेटायचे, बाकी दुसरीकडे काय मिळत नाही. का काढते मी? हां बघ मिरू, काय ते भूत आहे. एवढे इथे छान वेल आहेत ना, म्हणजे घराच्या साईडला वगैरे लावायला एक एक एवढे लेंथ ह्याची. हे फुलांचं आहे सगळं. आणि याला तर आयतेच लिंब लावलेत खोटे खोटे. अरे पडलं की एक लिंबू. आ किती छान छान गोष्टी आलेल्या आहेत बघ ना. ह्या रेंज म्हणून शॉप आहे इथे लिव्हरपूलमध्ये, खूप मोठं शॉप आहे. म्हणजे डी आय वाय, किचन डेकोरेशनचं सगळं स्टफ त्यांच्याकडे आहे. आणि आम्ही जवळपास तिथे मी आणि मीरा दोन तास होतो, कारण एवढं मोठं आहे ते फिरायला आणि काय काय बघण्यासाठी असं जे एक्साइटमेंट असते ना, खूप साऱ्या गोष्टी, असे लाईट्सचे वेगवेगळे सेक्शन, झाडांचे वेगळे सेक्शन होते, किचनचा वेगळा सेक्शन होता. खूप छान मोठा होता ते शॉप. आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. आम्हाला काही गोष्टी सापडलेल्या आहेत डी आय वायसाठी. दिवाळीसाठी मला काही एक सापडलेलं नाही, सगळं त्यांचे ख्रिसमसच्या गोष्टी होत्या तिथे, त्यामुळे. आणि त्या पण लाल आणि नाही का हिरव्या कलरमध्ये, तर मग नाही आवडल्या त्या दिवाळीसाठी, म्हणून आम्ही आता काही थोड्याशा गोष्टी घेतलेल्या आहेत आणि चाललो आहे आता घरी.
मीरू काय करते तू?
मी शॉपिंग मिक्स.
काय बनवते? पंती.
पंती नाही आहे.
दिवाळीसाठी काय बनवते? पंती.
पंती.
हा काय बनवते?
पंती बनते.
हा पंती बनवायची. इकडे मी आणलं होतं मुलांसाठी क्ले घेऊन आलो होतो मी आणि मीरा मगाशी. तो भार्गव ट्राय करतोय पंती बनवायचा. भार्गवनी ही ठेवली त्याच्या डोळ्यासमोर आणि अशी बनवणारे पंती. भार्गव काय वाटतं, बनेल का पंती? मला नाही वाटत काहीच. तू सांग तुला काय वाटतं. म्हणजे मला वाटतं तू बनवशील, पण होईल का आज? बघू कसा शेप झालाय.
असं का?
वाव, या तेल टाकलं ना, इथे तेल टाकावं लागतं ना, पण सगळं खाली होतं, असं खाली होईल सगळं तेल.
ते तर टाकू शकतो. अरे अरे पण अरे करायचं ना.
गोल गोल मस्त चपातीचा उंडा कसा बनवतो तसा गोल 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 करायचा. आधी लाडू बनवतो ना तसं गोल गोल बनवायचं. तू बनव गोल गोल कर, गोल गोल. आपण कशी बनवतो मीरू चपाती कशी बनवतो तसं करा द्या. मीरूला येतात ना चपात्या. <clears throat> झालं की सांग मला.
ऑलरेडी हे असं चपातीसारखं बनवते.
हम्म.
ते.
भार्गव पंती बनवत होता क्लेची. भार्गव आणि मीरा प्रयत्न करत होते, पण दोघांनाही जमत नाही बनवायला. मीरा तर इम्पॉसिबल आहे तिचं, हे पहिलंच वर्ष आहे पंती बनवायचं. तर भार्गवकडनं थोड्याशा अपेक्षा आहेत, पण त्यांनी एक पंती सोडून लॉयन बनवतोय सध्या. हा ना भार्गव, <laughs> लायन बनवतोय तो.
हो
पण मीरा आता नवीन काम लागलंय तिला. पंत्या माझ्याकडे आहेत ना काही नवीन पंत्या, त्यांना पेंट करायचा. एक मिनिट थांब भार्गव, त्यांना पेंट करायचंय. तर भार्गव आणि मीरा आता पंत्या पेंट करणार आहेत. आमच्याकडे जुन्या पंत्या काही होत्या आणि नवीन पण काही येतात, त्यांना थोडंसं फ्रेश बनवतोय आम्ही दिवाळीसाठी. बघू भार्गव काय बनवलंयस तू, दाखव काय आहे हा, कुठल्या अँगल?
लायन आहे.
असं वाटतं लाईन भार्गव जेवण नाही केलं, चार पाच दिवस जेवण नाही केलं, उभं राहू शकत नाही भार्गव. पोट बघ सगळं कपारायला गेलं त्याचं. नो.
माये.
बरं ठीक आहे. हे बघा असं डीप करायचं ह्याच्यामध्ये, ह्यात टाकायचं असं पाण्यात. ऐकू गेलं गेलं वाट झालं माझ्या कलर. हे कसं करायचं घे आणि नंतर मग ह्याला असं आतून कलर करायचा.
आता केलं तिथं
हो, ह्याला काय म्हणतात मीरू? काय म्हण पंती.
वी पंती.
पंती कशाला पाहिजे आपल्याला?
पंती.
दिवाळी.
दिवाळी.
गाणं बोल बरं दिवाळीचं.
कुठलं गाणं आहे?
दिवाळी दिवाळी
दिन दिन दिवाळी.
खाऊ.
भार्गवला भार्गवने इकडे घेतलाय त्याचा फेवरेट कलर ब्लू. आणि इकडं चालू झालेली आता क्रिएटिव्हिटी. भार्गव बघू दे, भार्गव त्याकडनं खरंच होप्स आहेत आता. मीरू तुझी पंती दाखव कशी दिसते. मीरा तुझी पंती दाखव. वाव वा आई, तर काय ढवळताय ते पाणी सांडेल खाली.
आता मी ब्लू पण परत यूज करणार.
हम्म बघू दा साहेब कसं केलं, दाखवा जरा. मी बघ कसं केलं, बघ बघ माझी पंती कशी दिसते. ही माझी पंती गायच, याला मी इकडून साईडने परत अजून पेंट करणार आहे. हम्म कॉपी कॅट.
हा कसं करतोय?
मी ड्रेसला डाग काय पाडू नको फक्त नीट दे की पेंट.
हा काय असं करतोय?
आई असं करते.
करा करा करा.
हे.
मीरू काय प्रसाद वाटते काय सगळ्यांना? <laughs> हे तुझं हे माझं. बघू दे भार्गव कसं केलंय, दाखव. भार्गव छान दिसते बरं का ह्याच्यामध्ये.
हम्म अरे भंगार आहे ना.
अरे भंगार तर आहेच, सगळं निळाच यूज केलाय. हा पोरगाला नुसतं निळे कलर यूज करायचे त्याच्यामध्ये, फक्त निळ्याचे शेड, दुसरं काहीच नाही. मीरू तुझी पंती दाखव बाळ. अगं काढू नको त्यातला कलर काढू नको. तुझी पंती दाखव, तुझी दाखव पंती, तुझी दाखव. वा कशी बनवली आहे मीरानी. <laughs> सगळी धुवून काढली पाण्याने. <laughs> इकडे आईची आणि ती मीराची आणि
दादा.
छान दिसते रे. <laughs> बघ तुझी छान दिसते, माझी छान दिसते बघ जरा. तुझी छान दिसायला बरोबर. माझ्याकडे थोडा वेळ होता, माझे मुलं जेवण वगैरे निवांत करून बसलेले आहेत. माझे मिस्टर ऑफिसला गेले होते, अजून आलेले नाही आहेत. म्हटलं की हीच ती वेळ आहे, शांततेत फराळाला सुरुवात करूयात आपण फराळ बनवण्यासाठी. मग सगळ्यात अगोदर जर कशाची सुरुवात असेल फराळामध्ये तर मी चिवडा करायला घेतलेला आहे. अतिशय सोपी रेसिपी असते चिवड्याची, त्याला काय बघायची गरज नाही. आईने वगैरे काय बनवलेलं असतं, लहानपणापासून बघत आलेलं असतं, त्यामुळे कुठेही त्याला यूट्यूबवरती बघायची गरज लागत नाही. म्हणून सगळ्यात अगोदर मी चिवडा हाताशी घेतला बनवला. आणि मला इथे काय मिळालं असेल तर मला इकडे मका पोहे भेटलेले आहेत. मागच्या दोन वर्षात मला इथे मका पोहे भेटत नव्हते. आणि इथे नवीन नवीन शॉप चालू झालेले आहेत काही लिव्हरपूलमध्ये, इंडियन ग्रोसरीचे जे शॉप आहेत ते चालू झालेले आहेत. खरं इथं लिव्हरपूलमध्ये एवढ्या सुविधा नाही नव्हत्या, आता आता होत चाललेल्या आहेत, खूप इंडियन ग गोष्टी मिळत चाललेल्या आहेत. मग त्यातच मला काल हे मिळालं, मका पोहे मिळाले, तिकडूनच मी हे मुरमुरे घेऊन आलेले. आणि माझ्याकडे दुसरं काही भांडं नाही आहे मिक्स करायला असं मोठ्या साईजचं. मी एवढा चिवडा बनवते, तर मग मी काय केलं माहिती आहे का, हे दोन भांडे घेतले तर आणि त्यामध्ये अर्धा अर्धा करून ही परात आहे ब- ह्याची भाकरी बनवायची आणि हे भाजीचं पात्र आहे मोठं, तर यातच मी थोडंसं असं अर्धा अर्धा करून मिक्स करणार आहे. चिवड्यालाच थोडीशी जास्त जागा लागते ना मिक्स करायला, तो चांगला असा मिसळून घ्यायचा असतो ना मसाले वगैरे टाकल्यावरती, म्हणून मग ह्या दोन गोष्टींमध्ये मी आता मिक्स करणार आहे. आणि चला तर मग बनवूया चिवडा. इकडे मका पोहे आपले तळून झालेले आहेत, आता टाकूयात डाळवं. छान मस्त तळलं की हे मग काढून घेऊयात एकदा. मिरून इकडे सुरुवात पण केलेली आहे खायला. मिरू काय खाते तू बाळ?
का
हे आमचं परातीत पण बसत नव्हतं आणि यात पण बसत नव्हतं, मग आमच्याकडे हा टब होता, तो मस्तपैकी धुवून आहे ना भार्गवने छान पुसून घेतला आहे ना भार्गव.
हो.
आणि आता भार्गव मला मदत करतोय आधी मुरमुरे टाकण्यासाठी. आधी या छान मिक्स करता येईल का नाही, काय माहिती आहे का पुढची प्रोसेस, याला आपल्याला छान मिक्स करायचं.
हा.
माहिती
मग कर,
मिक्स करते.
तू करणार का?
आहे.
करा. आणि माझा चिवडा झालेला लिटरली अर्धा तास, अर्धा ते चाळीस मिनिटात झाला असेल, तीस ते चाळीस मिनिटात. अतिशय नाही का सोपा आणि क्विक होतो. ह्या चिवड्यानंतर मला तीच आठवण आली, ते मध्ये मध्ये टी व्हीवरती ॲड यायची, आम्ही लहान होतो तेव्हा टी व्हीवरती ॲड यायची, हलवा झाला तयार फक्त अर्ध्या तासात. तसं झालंय, चिवडा झाला तयार अर्ध्या तासात. आणि इकडे माझी पोरगी हे आहे मिरू, चिवडा कसा झाला सांग सगळ्यांना. आणि इकडे मीरा आपली मिक्स करते चिवडा. मिरू कसा झाला चिवडा सांग बाळ, आवडला तुला? ए तुला चिवडा आवडला का सांग की?
काय? हाडा.
आवडला?
हवाला.
आणि सगळ्यात अगोदर मिरूने काय खाल्लं असेल तर यातली मिरची खाल्ली, त्यानंतर हिने हातसुद्धा लावला नाही आता त्याला. <laughs> आणि इकडे सगळीकडे आता पसारा पडलेला आहे, सांडासांडी केली आहे पोरांनी माझ्या. पण हा हा चिवडा असा दिसतोय, <laughs> हा हा चिवडा असा दिसतोय मस्त एकदम, आणि खूप छान चविष्ट झालेला आहे. फक्त यात आहे ना थोडीशी मला साखर नाही का पिठी साखर अशी भुरभुरा वाटते, बाकी सगळं एकदम ऑल गुड आहे.